नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असे पाहायला मिळणार आहे की अर्जुनच्या घरी सर्वजण एकत्र बसलेले असतात आणि त्याच वेळेस अर्जुनच्या लग्नाची तयारी देखील केल्या जात असती आणि त्याच वेळेस असं ठरवलं जातं की आता आपण देवबाप्पांना बोलवून तारीख देखील ठरवून घेऊया. असं बोलल्याच्या नंतर अर्जुन मात्र एकदम गुमसुम असतो. चैतन्य त्याच्याजवळच उभा असतो. चैतन्य त्याला धीर देण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच वेळेस तन्वी एकदम एक्साइट होते आणि म्हणते की हो, लवकरात लवकर देवबाप्पांना बोलवा आणि आपल्या लग्नाची तारीख काय जी असेल ती ठरवून घेऊया. त्यानंतर मग काही क्षणानंतर देवबाप्पा पण त्या ठिकाणी येतात आणि त्यांची तारीख काढण्याचा तिकडं विषय सुरू असतो. मात्र त्याच वेळेस इकडं सायली आणि तिचं काय नाव बरं? कुसुम हे दोघे जणी बोलत उभे असतात. त्याच वेळेस कुसुम म्हणते सायलीला की सायली, तू जे काही तन्वीला बोलली आहेस ते सगळं बघून ऐकून मला खूप टेन्शन येत आहे. तू नक्की कुठल्या बेसवरती तू तिला एवढं सगळं बोलली आहेस मला कळत नाही आहे. असं तर कुसुम ही सायलीला बोलत असते. त्यावेळेस सायली म्हणते की हे बघ कुसुम, तू काही टेन्शन घेऊ नकोस. मी जे काही बोलले आहे ते विचार करूनच बोलले आहे आणि आपण नक्कीच यामध्ये यशस्वी होणार आहोत. असं बोलल्याच्या नंतर सायली कुसुमला म्हणते की कुसुम, तुझा फोन दे. सायली फोन घेते आणि फोन घेतल्याच्या नंतर चैतन्याला फोन लावते. चैतन्याला फोन लावल्याच्या नंतर चैतन्य फोन उचलतो, बाजूला जाऊन सायलीला बोलतो, अगं वहिनी बोल ना म्हणतो. त्यावर सायली म्हणते की हे बघा चैतन्य भाऊजी, मला त्या मी जे काही बोलले असेल तन्वीला तर ते विचार करूनच बोलले आहे आणि तुम्ही काळजी करू नका. अर्जुन सरांचं लग्न मी काही होऊ देणार नाही. त्यांची बायको मी आहे तर मीच राहणार. असं बोलल्याच्या नंतर सायली म्हणते की चैतन्य भाऊजी, मला तुमच्याकडून एक मदतीची अपेक्षा आहे की त्या ठिकाणी जे पण काय घडतं आहे त्याची मला अप टू डेट मला माहिती हवी आहे. असं बोलल्याच्या नंतर चैतन्य म्हणतो की हे एवढं तर मी नक्कीच करू शकेल, त्याबद्दल तुम्ही टेन्शन घेऊ नका. असं बोलल्याच्या नंतर तर सायली आणि चैतन्य फोन ठेवतात. त्यानंतर चैतन्य ते गुरुजींकडे जातो तर गुरुजी लग्नपत्रिका बघत असतात आणि त्यावेळेस त्यांच्या निदर्शनास येतं की बाबा दोनच तारखा आहेत. एक तर तारीख 3 दिवसावर आहे आणि दुसरी तारीख 2 महिन्यानंतर आहे. त्यानंतर मग 2 महिन्यानंतरची तारीख ही तन्वीला पटणारी नसते, कारण की 2 महिन्यामध्ये जर काही पण होऊ शकतं. त्यामुळं तन्वी एकदमच ओरडू लागते आणि म्हणते की नाही नाही, 3 दिवसामध्ये आपल्याला लग्न करायचं आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये. मात्र सगळे घरातले या गोष्टीच्या विरोधात असतात. ते म्हणतात अगं वेळ भेटणार नाही. त्यावर तन्वी म्हणते की मला कुठल्याही पद्धतीचं शो ऑफ करायचं नाही, मला फक्त लग्न करायचं एवढं विषय आहे. त्यानंतर अर्जुनच्या आणि चैतन्याच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की सगळेच जण ह्या गोष्टीला राजी होतात की ठीक आहे, 3 दिवसानंतर आपण लग्न करू, आपल्याला जास्त काही शो ऑफ वगैरे करायचं नाही आहे. त्यानंतर मग लगेच चैतन्य बाजूला जातो, परत सायलीला फोन करतो आणि सायलीला सांगतो की हे बघ वहिनी, यांचं लग्न 3 दिवसावरच ठरलं आहे. त्यावर सायली म्हणते एवढ्या लवकर कसं काय, म्हणजे कुठल्याही गोष्टीचा यांना वेळ तरी भेटणार आहे का? त्यावेळेस चैतन्य म्हणतो की मला पण काय कळत नाही आहे की एवढ्या लवकर यांनी का डेट घेतली. त्यानंतर सायली म्हणते की चैतन्य भाऊजी, तुम्ही टेन्शन घेऊ नका, काही जरी झालं तरी देखील त्या घरातली सून मीच होणार आहे, अर्जुन सरांची बायकोही मीच होणार आहे. असं बोलल्याच्या नंतर चैतन्य फोन ठेवतो आणि अर्जुनकडे जातो आणि अर्जुनला थोडा दिलासा देण्याचा प्रयत्न करतो. अर्जुन एकदम शून्यामध्ये जातो आणि विचार करत असतो की आता काय होणार आहे. त्यानंतर सायली विचार करते की ज्या घरामध्ये मी एका वर्षाच्या बेसवरती गेले होते, आता मात्र मी त्या घरामध्ये कायमस्वरूपीच जाणार आहे. असं बोलल्याच्या नंतर एकदम ती त्या घराकडे जाते अर्जुनच्या आणि गेल्याच्या नंतर बघते की पूर्णपणे लग्नाची तयारी वगैरे सुरू असते सगळं. मग तिला ते पाहून खूप वाईट वाटतं नाही का, की मी इथं होते आणि मग मला आता का नाही आहे. पण ती एक निश्चय करते की मी काही पण करून या ठिकाणी येणार आहे, तन्वीचं अजिबात लग्न होऊ देणार नाही. असं बोलल्याच्या नंतर ती तिथून निघून जाते. निघून गेल्याच्या नंतर अर्जुन गुमसुम एकटा रूममध्ये बसलेला असतो. अर्जुनच्या हातामध्ये ओढणी असते, जे ओढणी आत्ता मकर संक्रांतीनिमित्त त्यांनी पतंग वगैरे उडवताना ती त्याच्या हातामध्ये आली होती. तर तो एकदम त्याच्याकडे बघत असतो आणि तेवढ्यामध्ये तितक्यात तन्वी घरामध्ये येते, रूममध्ये. तन्वी आल्याच्या नंतर अर्जुन ती ओढणी बाजूला ठेवतो. त्यावरती तन्वी त्याला सांगत असते की आता तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि हे बघा आता आपलं लग्न होणार आहे, मी तुम्हाला काही जॅकेट आणले आहेत, हे बघा तुम्हाला मेहंदीसाठी कसं दिसेल, असं ते तिनं बरेचसे काही जॅकेट वगैरे आणले असतात ते तिला दाखवत असतो. त्यावरती अर्जुन एकदम भडकतो आणि उठून तिला बोलत असतो, हे बघ म्हणतो तन्वी, सायली ही माझी बायको आहे, त्यामुळे तू विनाकारण माझी बायको होण्याचा प्रयत्न करू नकोस, असं ठणकावून अर्जुन तिला सांगतो. असं बोलल्याच्या नंतर तन्वी तिथून तडकाफडकी निघून जाते बाहेर. ती बाहेर निघून गेली की तेवढ्या वेळामध्ये चैतन्य देखील आतमध्ये येतो. चैतन्य आतमध्ये आल्याच्या नंतर अर्जुन त्याला सांगतो की हे बघ चैतन्य, मी खरंच सायलीला मी विसरू शकत नाही आणि तीच माझी पहिलं प्रेम आहे आणि बायको आहे आणि तिची आठवण माझ्यापाशी आता कोणती ठेवायची नाही आहे, तर ही जी ओढणी आहे ती सायलीला वापस देऊन टाक. तर चैतन्य म्हणतो की नको टेन्शन घेऊ नको, सायली वहिनीने सांगितलं आहे की बाबा लवकरात लवकर त्या काहीतरी याच्यातून नियोजन मार्ग काढणार आहेत. हे सगळं मात्र तन्वी बाहेर उभारून ऐकत असते. मग तन्वी म्हणते की या चैतन्याचा सगळ्यात पहिले बंदोबस्त करणं गरजेचं आहे. त्यानंतर मग तिथून तन्वी निघून जाते आणि चैतन्य देखील त्या ओढणीला घेऊन सायलीकडे निघून जातो. तर मित्रांनो बघूया येणार पुढील भागामध्ये आता 3 दिवसावरती लग्न आलंय, सायली कुठले कुठले डोकं यूज करते, काय काय पद्धतीनं हे लग्न थांबवण्याचा प्रयत्न करते किंवा स्वतः त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करते, तर बघूया येणाऱ्या पुढच्या भागामध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.